नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी आले आहे दादरला. दादरला आज आपण ड्रेसेसच्या शॉपमध्ये आलेलो आहोत. शॉप आहे, त्या शॉपमध्ये आज आपण ड्रेसेसचा व्हिडिओ करणार आहोत. इथे ड्रेसेसमध्ये खूप सुंदर सुंदर ड्रेसेस आहेत. आता लग्नसराई सुरू झालेली आहे आणि आपण फंक्शनला किंवा पार्टीवेअर ड्रेस शोधत असतो कुठे चांगल्या व्हरायटी तुम्हाला मिळेल. ते ह्या शॉपमध्ये तुम्हाला खूप सुंदर सुंदर ड्रेसेसचं कलेक्शन भेटणार आहे आणि रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. खूप छान छान ड्रेसेस आहेत. आणि व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते. दादर वेस्टला आल्यानंतर रानडे रोडला यायचे. रानडे दिसतोय रानडे रोड आणि रानडे रोडला आल्यानंतर समोर हे पेशवाई म्हणून शॉप आहे. त्या शॉपच्या अपोजिट साईडला सहकार म्हणून शॉप आहे. चला तर मग पाहूया आपण त्यांच्याकडे ड्रेसेसमध्ये कुठले कुठले व्हरायटी आहेत. ओके, आलिया पॅटर्नमध्ये फुल सेट आहे ना?
800, 800, 900च्या रेंज. हो.
आणि स्टार्टिंग किती? 700 पासून स्टार्टिंग आहे ना चित्रा सिल्कमध्ये.
हां, 700, 800. याच्यामध्ये 800 900च्या रेंजमध्ये सगळे.
ओके, 800-900च्या रेंजमध्ये आणि खूपच सुंदर असा ड्रेस आहे.
हो, 800 900 रेंज. पण वर्क आहे, फ्रंट साईड, बॅक साईड दोन्ही फुल वर्क आहे.
तुम्ही पाहू शकता चंदेरीमध्ये खूप सुंदर असा ड्रेस आहे आणि इथे खाली असं वर्क केलेलं आहे, बॉर्डर केलेलं आहे.
बॉर्डर आहे, वर्क आहे. हे पॅन्ट.
पाहू शकतात खूप सुंदर असा आहे ड्रेस आलिया पॅटर्नमध्ये. असं खाली वर्क सुद्धा केलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात खूप सारे व्हरायटी आहेत त्यांच्याकडे ड्रेसेसमध्ये. नायरा कट, सिम्पल ड्रेसेस हवे असतील, सगळ्या प्रकारचे ड्रेसेस तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये इथे भेटणार आहेत.
M, L, XL, double XL, triple XL size.
सगळे साईज आहे.
हां, हे तुम्हाला 600.
अच्छा, हे कुठला कपडा आहे ह्याचा?
जयपुरी कॉटन.
जयपुरी कॉटन आहे.
कलर्स वगैरे नाही जाणार याचं काही.
3 पीस आहे का हा?
हो.
हा, 3 पीस.
अच्छा, दुपट्टा.
पॅन्ट येणार दुपट्टा.
ही पॅन्ट आहे. पर्पल आहे. हो. आणि हा दुपट्टा, दुपट्टा पण कॉटनचा फुल आहे.
ओके
दुपट्टा पण मला याच्यात फुल आहे. छान. आता पाण्यात गेला भरणार कापड.
ओके,
फुल दुपट्टा आहे ना फुल.
तुम्ही पाहू शकता दुपट्टा सुद्धा खूप सुंदर आहे. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत ना आपल्याकडे, डिझाईन्स, कलर्स.
हो, डिझाईन्स, कलर्स आहे. दोन तीन डिझाईन काढून असं मोठं. हा दाखव ना, ते बघ ना ते. हा, असं दाखवा. अशी डिझाईन वेगळे आहेत, सिम्पल मध्ये आहे, थोडं वर्क मध्ये आहे, कलर वेगळे का.
तुम्ही पाहू शकता थोडं वर्क केलेलं आहे. वेगवेगळे ह्याच्यामध्ये कलर डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळते, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत त्याच्यामध्ये.
कुठली बाजू?
याच्यामध्ये सगळी साईज अवेलेबल आहे. M,
L XL open
अच्छा
L, XL, double XL.
print क्या है?
अच्छा, एल पासून ते डबल XL पर्यंत
Double XL.
हो,
साईज.
Purple आहे.
38 size, 40 size, 42 size, 44 size, triple वगैरे आहे.
okay,
ट्रिपल याच्यामध्ये फक्त.
त्याच्यात नाही, ठीक आहे. त्यामध्ये भरपूर डिझाईन आहेत, भरपूर डिझाईन भेटेल तुम्हाला.
तुम्ही पाहू शकता, हेच आहेत ना समोर दिसतात ते?
हे हे होणार आहे.
त्याच्यात भरपूर झाले.
तुम्ही पाहू शकतात, खूप सुंदर सुंदर असे कलर्स डिझाईन्स अवेलेबल आहेत.
काका, 2 मिनिटं टेप बंद करा काका. याच्यामध्ये पण कलर आहेत, प्रत्येकामध्ये चार चार कलर येतील.
नायरा.
ओके,
त्याचं ब्लॅकमध्ये पाय, ब्लॅक, ब्लू असे डिझाईन येतील.
साइज आपका?
हो,
साइज
पाहू शकतात ब्लॅकमध्ये सुद्धा असं खूप सुंदर असं हे आहे.
पॅटर्न चालेल.
आलिया.
Pant
देखिए, ऐसा पैटर्न आलिया.
आणि त्याच्यामध्ये आणि प्राइस ह्याची पण सेम आहे ना सर्व?
कलर पिंक, मरून.
same same same.
वो देख, सेकंड हाफ झाले.
ओके.
दुसरं अशामध्ये 700 800 फुल सेट आहे. 700, 800, 900च्या रेंज.
ओके, आलिया पॅटर्नमध्ये फुल सेट आहे ना?
हो.
आणि स्टार्टिंग किती? 700 पासून स्टार्टिंग आहे ना?
हां, 700, 800 असे वेगवेगळे येतील.
आणि वेगवेगळे प्रिंट डिझाईन तुम्हाला.
प्रिंट येणार, कॉटन येणार, मसलिन कपड्यामध्ये येणार.
ओके. अच्छा, वेगवेगळ्या कपड्यामध्ये येणार, कॉटन, मसलिन.
कॉटन पण आहे, मसलिन पण आहे.
ओके.
नायरा, हे नायरा पॅटर्न आहे, छान.
ओके,
ये कपड़े में
त्याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन येतील, साईज येतील.
ये कपड़े
M, L, XL, double XL.
हे नायरा पॅटर्न आहे का?
हां, हे नायरा पॅटर्न, दुपट्टा, पॅन्ट.
ओके. पॅन्ट हां, पाहू शकतो व्हाईटमध्ये खूप सुंदर असं नायरा
अरे
कॉटन भेटेल.
पॅटर्नमध्ये ड्रेस आहे. आणि कपडा कुठला आहे हा?
Cotton, cotton, Jaipuri cotton.
cotton आहे ना? जयपुरी कॉटनमध्ये आहे. आणि वेअर केल्यानंतर अंगाला चिपकणार नाही वगैरे असा कपडा आहे हा.
क्लीन आहे.
खूप छान असा आहे.
शायनिंग वगैरे आहे.
आणि सोबत दुपट्टा सुद्धा आहे.
कॉटन
ही चंदेरी कपडा आहे.
अच्छा, तुम्ही पाहू शकता फॅन्सीमध्ये आपल्याला कुठल्या फंक्शनला वगैरे आपण
पिंक कलर.
हां,
घालू शकतो असा ड्रेस आहे हा. आणि नायरा कट आहे का?
हा नायरा कट आहे.
अच्छा
दुपट्टा येणार, पॅन्ट येणार.
अच्छा,
दुपट्टाला पण वर्क आहे.
पाहू शकता दुपट्ट्याला सुद्धा असं वर्क केलेले आहे. आणि वन साइड असा दुपट्टा घेतल्यानंतर खूप सुंदर असं लुक येईल. आणि पॅन्ट सुद्धा आहे का याची?
हो, पॅन्ट पण आहे. पॅन्टला बॉर्डर येणार.
ओके
प्युअर आहे, प्युअर चंदेरी कापड आहे, हेवी.
ओके, चंदेरी कापड आहे ना?
हां, हेवी आहे,
पॅन्टला सुद्धा असं थोडंसं वर्क केलेलं आहे.
फुल हँड आहे.
आणि तुम्ही पाहू शकता छान असं वर्क केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर्स आहेत ना?
हो, कलर ना प्रत्येकामध्ये चार चार कलर्स येतात.
ओके, प्रत्येकामध्ये 4-4 कलर्स आहेत.
हां,
अच्छा, विचित्रा सिल्कमध्ये.
विचित्र असेल. हां, याच्यामध्ये 800-900च्या रेंजमध्ये पडेल.
ओके, 800-900च्या रेंजमध्ये आणि खूपच सुंदर असा ड्रेस आहे.
हो, 800-900च्या रेंजमध्ये.
फुल सेट भेटणार आहे आणि 800 आणि 900च्या रेंजमध्ये.
दुपट्टा येणार असा, दुपट्टा येणार फुल वर्क.
आणि तुम्ही पाहू शकता दुपट्टा सुद्धा असा भरलेला आहे, असं वर्क केलेलं आहे आणि दुपट्ट्यावर पूर्ण असं बुट्टीचं काम केलेलं आहे.
हां, सब सेट आहे मॅडम. हां, फुल ऑल ओव्हर डिझाईन येणार,
अच्छा, पॅन्ट पण तुम्ही पाहू शकता बॉटमला अशी सुंदर अशी डिझाईन केलेली आहे
असे बॉर्डर आहे ना, असं दुपट्टा.
आणि खूपच सुंदर असा कलर आहे.
याच्यामध्ये पण कलर्स वगैरे भेटतील, डिझाईन्स वगैरे.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आणि डिझाईन्स तुम्हाला भेटून जातील.
त्याच्यामध्ये पण L XL XXL अजून पण डिझाईन्स आहेत, इथे एवढे लावलेत अजून असे डिझाईन्स.
अच्छा, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता वेगवेगळे कलर्स आणि वेगवेगळे डिझाईन्स अवेलेबल आहेत.
ते दुपट्टे वर्क आहे,
अच्छा, सगळे दुपट्टा वर्क आहेत आणि खूप छान छान असे कलर्स आहेत. आणि तुम्ही पाहू शकता ग्रीन कलरमध्ये खूप सुंदर असा ड्रेस आहे.
इधर है.
इधर है ना,
तो ये लगाओ मैं
भारी अशी बॉर्डर आहे,
क्या लगाऊंगा इसमें?
छान असं काम केलेलं आहे आणि हाताला सुद्धा वर्क आहे ना,
हो, हाताला पण वर्क आहे ना, दोन्ही हाताला बॉर्डर आहे ना.
हाताला अशी सुंदर अशी बॉर्डर आहे
पिंक के नीचे वाला जो पिंक
वाइन
हाँ,
आणि नेकच्या इथे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे.
सेकंड काले वाला.
याच्यामध्ये असं दुपट्टा येणार,
एक काले वाला
I don't like this. I like this.
one side
ये वाला प्रिंटेड
इधर है,
आणि दुपट्टा तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा दुपट्टा आहे,
ऑरेंज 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 इसको वो है
ये
प्रिंट आहे आणि साईडला अशी
मेरा
बॉर्डर आहे, पायपिंग बॉर्डर.
बॉर्डर आहे, पायपिंग बॉर्डर आहे.
हा वाला.
आणि बॉटमला खाली अशी एम्ब्रॉयडरी केलेली आहे आणि वेअर केल्यानंतर खूप सुंदर असा लुक येणार आहे.
ऑर्गेन्झा मध्ये दाखवा.
हा, हे ना का नाही काय
ऑर्गेन्झा वरती आहे, माझ्या हात नाही.
हे पण सोबर आहे, सिम्पल आणि सोबर.
अच्छा, खूप सुंदर असा ड्रेस आहे आणि
पॅन्ट शॉल,
सिम्पल आणि सोबर असं नेकला डिझाईन केलेली आहे आणि खूप छान असं आहे. आणि त्याचा बॉटम आहे हा
प्रिंटेड बॉटम आहे, शॉल दुपट्टा.
प्रिंटेड बॉटम आहे आणि शॉल दुपट्टा आहे. तुम्ही पाहू शकता दुपट्टा सुद्धा खूप सुंदर आहे.
दुपट्टे पण मोठे त्याचे,
आणि त्याचा
700 750च्या रेंजमध्ये पडतात.
700 750.
हां, 750, 700, 750. असे डिझाईन्स आहेत, असे वेगवेगळे डिझाईन.
ओके,
बाटिक आहे, ठीक आहे.
तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स, डिझाईन्स तुम्हाला इथे भेटून जातील.
वेगवेगळे.
हे बाटिक आहे का?
हां, हे बाटिक आहे.
ओके,
तसं मग याच्यात थोडा लाईट शेड पाहिजे तर लाईट शेड आहे. म्हणजे याच्यात हे बटन आहे, एक असं हे पॅनल दिले ना, याच्यात बटन आहे.
ओके ओके, याच्यामध्ये बटन आहे.
बटनवाले पाहिजे, हां, बटनवाले.
आणि हे मटेरियल कुठलं कॉटन आहे?
सेम सेम लिनन कॉटन आहे.
लिलन कॉटन आहे.
याच्यात सगळे लाईट शेड आहेत ना, डार्क शेड पण मिळेल तुम्हाला, लाईट शेड पण मिळेल.
याच्यात पण साईज
हां, याच्यामध्ये पण साईज सगळे मिळणार, एल, एक्सेल सगळे, L, L, XL, double XL.
साईज आपल्याकडे कुठले अवेलेबल आहेत? एल पासनं
XL, double XL या पॅटर्न मध्ये.
L, XL, double XL.
बाकी आमच्याकडे 5XL, 3XL वगैरे.
Okay, 5XL पर्यंत बाकी पॅटर्नमध्ये भेटून जाईल.
हां, बिलकुल.
अच्छा,
याच्यामध्ये पण तुम्हाला सगळे साईज मिळेल, L, XL, double XL.
कुठला पॅटर्न आहे?
कॉटनमध्येच आहे, लिनन कॉटन आहे, फॉईल प्रिंट आहे, गॅरंटेड आहे, वॉशेबल आहे.
कॉटनमध्येच आहे. ओके ओके. आणि नेकला असे थोडेसे डिझाईन्स आहे ना?
नेकला असे, हां, असे थोडे मोठे, म्हणजे कसं द्यायला वगैरे, डेली यूजला, असे कुठे ऑफिस वेअरला वगैरे छान आहे.
हो, ऑफिस वेअरसाठी, डेली यूजसाठी.
किंवा द्यायला वगैरे पण छान.
आणि पॅन्ट कुठली आहे ही? पेन्सिल नाही ना? अच्छा, ओके.
प्रिंटेड आहे ना. आणि ते सेम शॉल सारखा दुपट्टा, डबल शेड,
डबल शेडमध्ये, व्हाईट आणि येल्लोच्या शेडमध्ये दुपट्टा.
व्हाईट आणि येलो मस्टर्ड, हे कॉम्बिनेशनमध्ये ना चांगलं दिसणार ना, व्हाईट मस्टर्ड कॉम्बिनेशनमध्ये.
अच्छा, मस्टर्ड.
मग याच्यामध्ये तुम्हाला असे कलेक्शन होते कलर्सचे.
ओके, ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत ना?
हां, कलर्स पण आहे, प्लस याचे डिझाईन्स पण आहेत.
अच्छा, डिझाईन्स, कलर डिझाईन वेगवेगळे आहेत त्याच्यामध्ये.
असे असे कलर्स भेटतील, असे कलर आहे, पाच सहा पाच सहा कलर आहे, चार कलर आहे, पाच कलर आहे, कॉम्बिनेशन हे वेगळं पॅटर्न, सेम रेंज आहे ना.
अच्छा, खूप सुंदर सुंदर असे कलर्स ह्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जातील.
मग याच्यामध्ये तुम्हाला असे डिझाईन्स पण आहेत वेगवेगळे.
ओके,
कलर कलर चांगले आहेत.
हे पण चांगले आहेत, याच्यात पण
हे सुद्धा खूप सुंदर असे ड्रेस आहेत, तुम्ही पाहू शकतात.
ब्लॅक आहे म्हणून.
कलर अवेलेबल आहे.
आणि कलर सुद्धा खूप सुंदर सुंदर असे आहेत.
तुम्ही पाहू शकता सुंदर असं कलर आहे आणि डिझाईन सुद्धा खूप छान अशी केलेली आहे नेकला.
हँड पण फुल आहे.
आणि कुठलं हे आहे कपडा कुठला आहे?
लिनन कॉटनच आहे.
लिलन कॉटनच आहे.
हां, लिनन कॉटन आहे. ही पॅन्ट येणार अशी.
आणि ऑफिस यूजसाठी वगैरे हे खूप सुंदर रेंजमध्ये खूप सुंदर असं कपडा आहे.
चांगली वस्तू आहे.
त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत ना?
हो हो हो.
ओके. हे चंदेरी सिल्कमध्ये आहे ना? आणि ह्याची प्राइस किती आहे?
हे समजा 1000-1200 रेंजमध्ये पडणार.
ओके, 1000 ते 1200च्या रेंजमध्ये.
एक दाखवतो तुम्ही पॅटर्न बघा काय. फुल हँड्स आहे, हँडला पण वर्क आहे.
अच्छा,
फ्रंट साईड, बॅक साईड दोन्ही फुल वर्क आहे.
मी पाहू शकता चंदेरीमध्ये खूप सुंदर असं ड्रेस आहे आणि इथे खाली असं वर्क केलेलं आहे, बॉर्डर केलेलं आहे.
बॉर्डर आहे, वर्क आहे. हे पॅन्ट आहे, बॉटमला पण बॉर्डर आहे ना.
बॉटमला सुद्धा बॉर्डर आहे आणि one side, okay, one side dupatta नेटचा असा आहे.
नेटचा दुपट्टा, वन साईड दुपट्टा आहे. हां, one side
सुंदर असा आहे दुपट्टा आणि नेकला सुद्धा अशी थोडीशी डिझाईन्स आहे.
टाईपमध्ये.
अच्छा, हा कुठला पॅटर्न आहे?
वहिनी आई,
हे काश्मीरी टाईप आहे, काश्मीरी वर्क.
अच्छा,
हां,
मी म्हटली वहिनी गेली.
ओके.
वहिनी माझ्याशिवाय कसे जाणार?
<laughs> तेव्हा नाही.
पॅन्टला असं वर्क केलेलं आहे ना?
हो, पॅन्टला असं वर्क आहे ना बॉटमला,
अच्छा, काश्मीरी हे आहे का?
काश्मीरी वर्क. हां,
ओके.
याच्यामध्ये 4 कलर येतील.
याच्यात चार कलर आहे, मग तिथून
दुपट्टा असा आहे ना ह्याचा?
हो, दुपट्टा शेड आहे, डबल शेडमध्ये.
डबल शेडमध्ये आहे. आणि ह्याची प्राइस किती आहे?
त्याची प्राइस पूर्ण 850, 850.
850.
हो,
ओके.
डबल शेड नाही ना.
हा नायरा कटमध्ये आहे का?
हो, नाही ना,
ओके.
त्याच्यामध्ये डबल.
हे सिक्वेन्स वर्क आहे का?
हो, पूर्ण सिक्वेन्स वर्क आहे, पूर्ण वर्क आहे.
सिक्वेन्स. ओके.
पॅन्टला पण आहे ना, बॉटमला पण आहे ना.
अच्छा, मी पाहू शकता ड्रेसला पूर्ण सिक्वेन्स वर्क केलेला आहे आणि अशी खाली अशी बॉर्डर आहे आणि हाताला सुद्धा असं सिक्वेन्स वर्क आहे.
हाताला पण.
पॅन्टला सुद्धा आहे ना?
हो हो, पॅन्टला पण बॉर्डर आहे ना.
अच्छा, पॅन्टला सुद्धा अशी बॉर्डर येणार आहे.
दुपट्टा shaded double colour.
Dupatta double shaded आहे ना?
हो, डबल शेडच चांगला असतो ना.
ओके.
फुल दुपट्टा आहे.
आणि प्राइस किती आहे ह्याची?
ते 750ला आहे ना, 750. हो, 750.
750. ओके. हे गाऊन आहेत का?
हां, गाऊन आहे.
कॉटनमध्ये आहेत.
हो, कॉटन कॉटन.
आणि ह्याची प्राइस किती आहे?
हे तुम्हाला सेम 750ला पडणार.
750ला.
हां, 750.
तू किधर थी? अरे तू पैर तो उठा,
फुल आहे घेर.
ओके ओके.
उठा ना तो या क्या करें.
घेर आहे पूर्ण ना?
हो हो, फुल हँड्स आहे.
डबल डबल एक्सेल का दिए.
ओके.
दुपट्टा,
ये भी देना साइकिल होतो.
ही पॅन्ट.
आणि पॅन्ट आहे ना?
हां, पॅन्ट प्लेन येणार.
अच्छा, प्लेनमध्ये येणार पॅन्ट आणि असं दुपट्टा येणार.
हो, प्लेन. हो, दुपट्टा पण चांगला आहे.
सोनू कोण बोललो रे?
वन साईड दुपट्टा.
अच्छा, वन साईड येणार.
ठीक.
सुंदर असा ड्रेस आहे आणि असा वन साईड दुपट्टा घेतल्यानंतर खूप सुंदर असा लुक येणार आहे.
बोला.
असे कलर वगैरे येतील, बाकी कलर भरपूर कलर,
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत. आलिया पॅटर्नमध्ये तुम्ही पाहू शकता खूप सुंदर सुंदर असे कलर्स आहेत.
त्यांना घेऊन जातो का? चल.
कलर डिझाईन अजून भेटते.
अच्छा, कलर डिझाईन्स खूप सारे आहेत. तुम्ही शॉपला आल्यानंतर व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला इथे खूप सारे व्हेरायटी पाहायला मिळतील.
जाते
हळदीला पाहिजे, हळदीसाठी पाहिजे तर हळदीसाठी पाहिजे.
तू कुठे राहतो सांग त्यांना.
अच्छा, हळदीसाठी सुद्धा असा नारिया पॅटर्नमध्ये खूप सुंदर असं ड्रेस आहे.
हळदी.
आपण हळदीला वगैरे वेअर करू शकतो.
हो जोया, पीछे का निकालो, ब्लॅक, येलो.
पाहू शकतात खूप सुंदर असं आहे ड्रेस आलिया पॅटर्नमध्ये. असं खाली वर्क सुद्धा केलेलं आहे.
डिस्काउंट प्राइस सांगितलं त्याला.
दुपट्टा,
1200 नाही का?
पॅन्ट, असे याच्यात डिझाईन्स वेगवेगळे भेटतील.
आणि पॅन्ट आहे ना? अच्छा, तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला भेटतील.
किती पर्यंत बघायचं ताई?
हॅलो.
वो उसमें क्या है?
आणि अशी खाली वर्क केलेलं भेटेल.
वो तो अलग है, वो अलग है.
हा सुद्धा आलिया पॅटर्नमध्ये खूप सुंदर असा आहे कलर आणि खूप सुंदर असा लुक येणार आहे वेअर केल्यानंतर. सिंपल आणि सोबर असा आहे हा.
फुल हँड कॉन्ट्रास्टमध्ये
अच्छा, ही पॅन्ट आहे ना?
शॉल दुपट्टा.
ही त्याची पॅन्ट आहे. पॅन्टला असं थोडंसं पायपिंग बॉर्डर केलेली आहे
जया
आणि शॉल,
मैं मार्किंग होती तू रख.
आणि तुम्ही पाहू शकता शॉल दुपट्टा आहे ना?
शॉलमध्ये सिक्वेन्स आहे, छोटे दुपट्टा.
अच्छा, सिक्वेन्स वर्क केलेला आहे ना?
हां, सिक्वेन्स केला आहे छोटे नॉर्मल.
ओके, नॉर्मल.
एक ये कलर डालो, ये डालो, ये डालो.
म्हणजे असं थोडा चमक धमक वाटला ना आपल्याला.
अच्छा, नॉर्मल सिक्वेन्स केलेला आहे.
हां.
वन साइडर असा दुपट्टा घेतल्यानंतर खूप सुंदर असा लुक येईल. सुंदर ड्रेसेसचं कलेक्शन भेटणार आहे आणि फक्त रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. खूप छान छान ड्रेसेस आहेत आणि रिझनेबल रेट आहेत त्या ड्रेसेसचे. तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.